मुंबईचे सर्वात मोठा लँडस्कॅमचा बादशाह कोण तर हे उद्धव ठाकरे. भाजपचे मुंबईचे अध्यक्ष असलेले आशिष शेलार हे जे काही बरळले याचा अर्थ भाजपा किती बिथरलेली आहे याचा अंदाज आपल्याला लावता येईल. कारण मुंबई महानगरपालिकेचा घास आता आपण अलगदरित्या गिळणार आहोत. मुंबई महानगरपालिका आपल्या खिशात आहे, कारण राज ठाकरेची मैत्री ही आपल्या कामाला येणार आहे आणि मुंबईमध्ये सत्ता मिळवून देण्यात सर्वात मोठा हुकमी एक्का म्हणून जे राज ठाकरे आपल्याला वापरता येतील असा जो आशिष शेलारांचा होरा होता तोच फसलेला दिसतोय. आणि मग दोस्त दोस्त ना रहा, म्हणजे अक्षरशः आमची पक्षाच्या पलीकडची असलेली मैत्री संपलेली आहे, आमचं नातं संपलेलं आहे, आता मैत्री वगैरे काही नाही. आता मैत्री संपली राज ठाकरे बरोबर आणि टीका सुरू झाली उद्धव ठाकरेंवर. कारण माहिती आहे राज ठाकरे आक्रमक आहेत, मनसैनिक फार प्रचंड आक्रमक आहेत, उद्धव ठाकरे संयमी आहेत. मग आता उद्धव ठाकरेंवर म्हणजे जी टीका करतायत ती खरोखर अनाठाई नाही का? कारण 12 ते 17 आणि ते 17 ते 22 या दोन्ही मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकाळामध्ये भाजपा आणि शिवसेनेचाच भगवा या महानगरपालिकेवर फडकला होता ना हो आशिष शेलारजी. म्हणजे बघा 12 ते 17 पर्यंत तुम्ही सत्तेत आहेत, 17 ते 22 तुम्ही सर्वात दुसऱ्या नंबरचे मोठे आहेत, 82 नगरसेवक आहेत, तुम्ही सत्तेमध्ये आहेत. सुधार समितीचं सर्वात जास्तीचा कार्यकाळ तुमच्याकडे राहिलेला आहे, अध्यक्षपद तुमच्याकडे राहिलं ते सुधार समितीचं. म्हणजे ह्या ज्या काही जमिनी द्यायच्यात, काढायच्यात, त्या करण्याचं काम तुम्ही वाटेकरी तुम्ही होता. मग मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, ज्या काही करण्यात आल्या, त्याच्यामध्ये समान वाटेकरी तुम्ही सुद्धा होता. मग चोरून चुरून सगळंच खायचं, पण खापर मात्र उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर फोडायचं का? कारण यामागे फक्त आणि फक्त मुंबई महानगरपालिका एक हाती आपल्या हातात घ्यायची होती, ती आता घेता येणार नाही. तर आता सर्वात मोठा पक्ष मुंबई महानगरपालिकेतला कोण असेल तर तो उद्धव ठाकरेंचा आहे. म्हणून आता हे लँड स्कॅमचा आठवलंय. मग आता लँड स्कॅम मुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्ही देणारे तुम्ही, वाटे खाणारे तुम्ही आणि खापर मात्र उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर फोडायचं आहे. पण खरा राग हा राज ठाकरेंवरती आहे.
म्हणजे राज ठाकरेंमुळं आलेलं नैराश्य आणि त्या नैराश्यातून उद्धव ठाकरे हे लँड स्कॅमचे बादशहा हे झालेली, यातून आलेलं हे ज्याला काय म्हणतो ना आपण की तापीत बरळतो माणूस, अगदी तसा नैराश्यात सुद्धा काय बोलावं, त्याला बूड शेंडा काही राहत नाही, तो बोलू लागतो, बरळू लागतो. तसं हे आशिष शेलारांची गत झालेली आहे. मग बघा, जर मुंबई महानगरपालिकेमध्ये लँड स्कॅम होत होतं आणि आता हे लँड स्कॅम जर होत असताना 2014 पासून 2025 पर्यंत मधला 2-2.5 वर्षाचा काळ जर सोडला तर भाजपा सत्तेत आहे, मुख्यमंत्री सुद्धा भाजपचा आहे. आणि मग त्यात सर्वात मोठा मग लँड स्कॅमचा सरकारचा वरद हस्त या महानगरपालिकेवर होता का? बरं, मग 22 पासून आतापर्यंत प्रशासक आहे. मग या आशिष शेलारांनी कुठे कुठे या उद्धव ठाकरेंच्या ज्या लँड स्कॅमचे घोटाळे बाहेर काढले का नाही काढले? फक्त आरोप करायचे. म्हणजे जसं जसं निवडणूक आहे त्याला तसं दिशा सालियान येतं, अधिवेशन सुरू झालं की दिशा सालियान प्रकरण ज्या पद्धतीने येतं दर अधिवेशनामध्ये येतं आणि ते लगेच म्हणजे यावेळेस जसं औरंगजेबाची खबर आली तसं आता हे सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये लँड स्कॅम, लँड जिहाद हे येणार आहे. कारण जिहाद म्हणल्याशिवाय, कारण उर्दू घराला जमीन दिली हे जे काही आता यांचं सुरू होणार आहे. परंतु जर खरोखर उद्धव ठाकरे म्हणजे मराठी आणि प्रखर हिंदुत्व राज ठाकरे, मराठीला हिंदुत्वाची, प्रखर हिंदुत्वाची जर जोड मिळाली ना तर या भाजपाची, एकनाथ शिंदेची सर्वांचीच हवा गुल होणार आहे. आणि हे सांगायला कोणत्या भविष्यवेत्तेची गरज नाही. आणि हीच गोष्ट कुठेतरी भयग्रस्त, चिंताक्रांत असलेल्या भाजपाला सतावते, ती छळते आणि त्यातून आशिष शेलार हे अशा पद्धतीनं आरोप करू लागलेले आहेत. कशाला म्हणतात तो लँड स्कॅम? लँड स्कॅम कशाला म्हणतात? धारावीचा प्रकल्प 5,000 कोटीचा कशा पद्धतीने अदानीला जातो? मुंबई विमानतळ जे काही विमानतळ जे आले ते सगळे कशा पद्धतीने जातात? म्हणजे पुनर्नगर जे काही मोतीनगर काय ते प्रकल्प लय मोठ्या 30-36 हजार कोटींचा प्रकल्प तो अदानीलाच कसा जातो? म्हणजे जर अदानीला जाणारे प्रकल्प, विमानतळ असेल, झोपडपट्टी असेल किंवा विजेचे असतील, आरोग्याचे असतील, सर्व प्रकल्प जर अदानीला जात असतील तर तो लँड जिहाद आहे का?
तो जर लँड जिहाद नसेल तर मग उद्धव ठाकरेंच्या जी काही महानगरपालिका ज्याच्यामध्ये समान वाटेकरी तुम्ही आहात, मग लँड जिहाद कशाला म्हणायचं? जर जो न्याय अदानीला लागतो तो न्याय मुंबई महानगरपालिकेला लागायला हवा. जो न्याय मुंबई महानगरपालिकेला जर लागला आणि मुंबई महानगरपालिकेनं चुकीचं केलं असेल आणि सरकार देवेंद्र फडणवीसांचं त्यांनी जर कानाडोळा केला असेल तर मग खरे लँड जिहादचे पाठीराखे, खरे लँड स्कॅमचे बादशहा हे महाराष्ट्र सरकार, देवेंद्र फडणवीस आणि भाजपा नाही का? मग यामध्ये खरोखर आपल्याला असं वाटत नाही का की कुठेतरी मुंबई महानगरपालिका आता भाजपच्या हातून गेलेली आहे? कारण 31 वरून जर 82वर भाजपा आला होता, त्यांना असं वाटत होतं की आता आपण एक हाती येऊ, पण एक हाती येण्याला सर्वात मोठी अडचण मराठी आणि हिंदुत्वाची, कारण भाजपाचं मुंबईतलं हिंदुत्व हे परप्रांतीयांचं आहे. कारण राणे जे म्हणले ना की या राज ठाकरेंना हिंदूच कसे मारतायत, ते मराठीच्या नावाखाली हिंदूंना मारणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभा देणार आहे का? इथंच कुठेतरी पाणी मुरतंय. म्हणजे भाजपला आता सर्वात मोठा अडथळा कोणता असेल? प्रखर हिंदुत्वही हातचं जात आहे आणि मराठी माणूस, मराठीचं मराठीपणही जात आहे. मग दोन मुद्दे हातचे गेले, भाजपाकडं काय राहतो? गुजराती, मारवाडी, शिंदे. मग त्याच्यावर तर निवडणुका जिंकता येणार नाहीत. आजही 37% मतदार जो आहे ना, आपण म्हणत असलो किती कमी झाला तर तो मतदार मराठी आहे. आणि राज आणि उद्धव एकत्र येणार असतील तर हे मराठी एकत्र येणार आणि या मराठीला समर्थन द्यायला इतर पक्षीय सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. मग मुंबई महानगरपालिका हातची जाते आहे, त्यातून आलेलं नैराश्य आणि चिंता, त्यातून आलेला हा ताप जो चढला आणि त्यातून आशिष शेलार म्हणाले की सर्वात मोठा लँड स्कॅमचा बादशहा हा उद्धव ठाकरे आहे. तर लँड स्कॅमचा बादशाह उद्धव ठाकरे नसून हे त्यांनी जर सरकार जर भाजपचं असेल तर जर त्याकडे खरोखर लँड स्कॅम झाला असेल तर त्याकडे कानाडोळा करणारे देवेंद्र फडणवीस आणि भाजपा, जे की अदानीला जे काही एका पाठोपाठ एक प्रकल्प आणि जमिनी ओढीत टाकतायत, ते खरे लँड जिहाद आणि लँड स्कॅमचे सर्वात मोठे बादशाह नाहीत का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.